श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
ते दोघं स्वामी उभे आहेत, संतोष मोठे उभे आहेत आणि मी पण उभा आहे तुमच्या प्रभागातून. उद्या काय झालं नगराध्यक्ष निवडून मला विचारणार आहे की नाही? मग आता हे रस्ते बिस्ते सगळं ते सगळ्या डोक्यात आहे की आमच्या. आणि दोन म्हणलं तर माझं काय व्हायचं? तीन उभे आहेत आणि तिघांचं चिन्ह एकच आहे, कमळ. आणि सोपं आहे, तीन मशीन असणार आहेत, बटन तीन असणार आहेत, तीन दाबायचं आहे, विषय संपवायचा आहे आणि माझं नाव एक नंबरला आहे, त्यामुळे सोपं आहे. लई खाली बघायचं नाही, वर पाहिजे, माणसं कसे ताट पाहिजेत. अशा पद्धतीनं तुम्ही सगळं करणार आहे. आणि आपल्याला सोपं साधं गणित लोकांना सांगा. गोपीचंद पडळकरांच्या रूपानं एक धडाडीचा आमदार आहे, कुठल्याही कामाला ते नाही म्हणत नाहीत. विकासाचे कामं शंभर टक्के ते घेऊन या म्हणतायत. रस्त्याची कामं, गटरीची कामं कशी असतील ते त्यांच्या भाषणात सांगतील. काय पद्धतीचं डेव्हलपमेंट त्यांच्या डोक्यात आहे ते तुम्हाला सांगतील, मग तुम्हाला ते पटेल. आणि हळूहळू आम्हाला दिसायला लागलेला आतापर्यंतचा आमदार आणि आत्ताचे आमदार या जमीन आसमान फरक आहे. आणि आत्ताचे आमदार आम्ही जवळून बघतोय, एक विकासाचं वेड म्हणजे आपण म्हणतो ना, माणसं अशी वेड लागल्यासारखं त्या मागे लागलेले असतात. अशा प्रकारचं जतचा विकास व्हावा या ध्येयवेडी वेड्या माणसाचं हे काम आहे. आणि त्यांना असं वाटतं की जत हे परिपूर्ण व्हायला पाहिजे, अशा पद्धतीचं काम करताना दिसतायत. त्यामुळं तुम्ही एकच सांगतो की जत शहरामध्ये आपल्या घरी एखादा पाहुणा आला तर जास्तीत जास्त यल्लमाच्या दर्शनाला जातो, नाहीतर अंबाबाईच्या डोंगरावर जातो, दुसऱ्या दिवशी बोर होते म्हणून घरी जातो त्यांच्या त्यांच्या. त्यामुळे इथं बघण्यासारखं काय नाही, काय नाही, काय नाही. त्याचा विकास कसा करतील ते सांगतीलच. म्हणून तुम्हाला मी साधं सांगतो, आमचं चिन्ह आहे कमळ. कमळ फुललं की लक्ष्मी त्याच्यावर विराजमान होते आणि लक्ष्मी शहरामध्ये विराजमान झाली की घरामध्ये सुद्धा लक्ष्मी येते. तुम्ही कमळाला मत टाकलं नाही तर लक्ष कमळ हे कोमसतं, लक्ष्मी नाराज होते, शहरातून पण जाते, घरातून पण जाते आणि मग कचरा साठत बसतो, गटरी सगळे अशा उघड्या पडतात, सत्यानाश होतो. हे लक्षात ठेवून कमळाशिवाय आता आठ दिवस रोज तुमच्या घरात मुलगी असेल तर तिला कमळ कमळच म्हणा, तिला ये कमळा म्हण. आणि पोरग असेल तर अरे कमळ तुला आणायचा म्हण, म्हणजे उद्या मोठा होणार ना, ते लग्न झालं की त्याला सून आणायची कमळासारखीच मिळाला ना. तर अशा पद्धतीची भाषा डोक्यात ठेवा, डोक्यात ठेवा आणि शंभर टक्के आमच्या तिघांनाही निवडून द्या. आणि नगराध्यक्षपद. आणि लोक दुसरं एक सांगतायत की डॉक्टर दवाखान्यात बसतंय, तुम्ही निवडून दिलं नाही तर दवाखान्यात बसणार की.
मला नगरपालिकेत बसवा, तिथं बसतो. तुम्ही मला काय म्हणताय, ए डॉक्टर दवाखान्यात बसवा, तर कुठं बसू? रस्त्यावर बसू? उगीच लोक उठत, डॉक्टर काय येत नाही दवाखान्या बाहेर. आता मी बांधले तिथं, माझी खुर्ची विकत आणल्या, त्या खुर्चीवरच मी बसणार की मला काय कोण बसवलंय? आता तुम्ही मला बसवा आणि मग निवडून आल्यानंतर नगरपालिकेची माझी खुर्ची जर झाली तर नगराध्यक्ष म्हणून मी तिथंच बसणार की मग कशाला दवाखान्यात जातोय? एवढं तर कळायला पाहिजे लोकांना. ते दवाखाना सोडून बाहेर येतोय, आता कुठं जाईल मी, कोण विचारणार मला? तुम्ही नगराध्यक्ष करा, मी दवाखाना सोडतो, नगराध्यक्ष खुर्चीत बसतो. ती बिल्डिंग पण लई बाद बिल्डिंग आहे, त्याला सुद्धा शेटनी मंजुरी आणले दहा कोटी. एक चांगली नगर परिषदची बिल्डिंग होईल आणि मग तिथं केबिन होईल, मग खुर्ची भारी होईल. अशा भारी खुर्चीला आमच्यासारखा भारी माणूसच पाहिजे नाही. मग एवढं लक्षात ठेवून मला निवडून द्या, आमच्या नगरसेवकांना निवडून द्या. धन्यवाद.
क्रमांक नऊ मध्ये जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी, तुमच्याशी चर्चा करण्यासाठी आणि तुमचं काय गाऱ्हाणं आहे ते ऐकण्यासाठी आम्ही आलो आहे. या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर अरळी साहेब, या प्रभागाचे उमेदवार माननीय संतोष मोटे, माननीय स्वामीताई, माननीय संजू अण्णा जे इच्छुक होते, माननीय प्रमोद डोळी, सागर कोरे आहेत, परशुबाई आहेत, अशोक बन्यनवार साहेब आहेत, निशात आहेत, आता कडक एकदम बोलत होत्या. आणि तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येनं भगिनी आहेत आमच्या नगरसेविकाताई, ज्या मागच्या पाच वर्ष टर्ममध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तर आता मी निगेटिव्ह बाजू तुमची ऐकून घेतली आणि त्यासाठीच मी आलोय. महत्वाचे तीन विषय त्यांनी सांगितले. एक रस्ता आहे, दुसरं गटारी आहे आणि तिसरं विहीर मुजवायची आहे. लोक विहीर पाडायला सांगतात, तुम्ही मुजवायला सांगताय. तर तीन विषय तुमचे महत्वाचे आहेत. तर तुम्हाला मी जबाबदारीने सांगतोय की शहरामध्ये गेल्या चाळीस वर्षापूर्वी पाईपलाईन केली आहे, म्हणजे घरात पाणी येत नाही. कसं येणार पाणी? जर शहर शंभर घराचं होतं, आता ते पाचशे घराचं झालं, परंतु पाईपलाईन ती शंभर घराचीच आहे. पाचशे घराला पाणी पुरवठा ती कशी करेल? चाळीस वर्षापूर्वी ती पाईपलाईन आहे. मी तुमच्याशी इकडं चर्चा करतोय, तिकडं आता काम सुरू आहे. म्हणजे मी विधानसभेचा उमेदवार होण्यापूर्वी जवळपास सत्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपयाची योजना मंजूर केली आहे आणि ते काम पूर्ण व्हायला आणखी चार महिने लागणार आहेत.
चार महिने आम्ही तुम्हाला पाणी रोज देऊ शकत नाही. आता जे येतंय आठ दिवसानं दहा दिवसानं, त्याला दुसरा पर्याय नाही. त्याला चार महिन्यानंतर पूर्ण काम झालं, टाक्यांची कामं सुरू आहेत. म्हणजे तुम्ही बघा जाऊन, सगळे जबाबदार मंडळी आहेत. तिकडं निगडी रोडला एक मोठं टाकीचं काम सुरू आहे. इकडं आपलं जिथं आता नगर परिषदेची इमारत जुनी पाण्याची टाकी आहे तिथं पा टाकीचं काम सुरू आहे मोठे, आणि अन्य ठिकाणी पाच ठिकाणी टाक्यांची कामं सुरू आहेत. दुधाळ वस्तीवर एक पाण्याची टाकी आहे. तर हे काम होणं गरजेचं होतं, ते झालं नाही. आता चार महिने लागतील या सगळ्या कामाला. तुम्हाला चार महिन्याच्या नंतर कुठल्याही मायमाऊलीची पाण्याची तक्रार येणार नाही. नाहीतर रात्री दोनला येतंय, पहाटे चारला येतंय, सहाला येतंय, दहाला येतंय, दुपारी दोनला येतंय, कोण घरात आहे कोण घरात नाही, कोण कामाला गेलं, पाणी येऊन गेलं, अशा अडचणी आता आहेत. पण चार महिने मी तुम्हाला खोटं काही सांगणार नाही. विरोधक घेऊन अमुक झालं तमुक झालं, चार महिने तुम्हाला पाणी पुरवठ्याच्या स्कीमचं काम पूर्ण व्हायला लागणार आहे. नंबर एक. आता दुसरा विषय काय येईल, पाईपलाईनचं काम सुरू आहे, रस्ते उकरलेत. विरोधक म्हणतील रस्ते उकरले, अरे मग पाईपलाईन कशी करायची, काय घरातून करायची, काय जमिनीतूनच करावी लागेल ना. काम करायचं म्हटलं तर रस्ते उकरणार. आता रस्ते उकरलेले आहेत, आणखी दुसऱ्यांदा रस्ते उकरणार आहे आम्ही. तुम्हाला आता सांगतोय, तुम्ही आमचा नगराध्यक्ष निवडून दिल्याच्या नंतर, हे दोन नगरसेवक निवडून दिल्याच्या नंतर आम्ही परत एकदा रस्ता उकरणार आहे. का उकरणार आहे? आता या ताईंनी सांगितली की एक फुटभरच गटार आहे, आम्ही काय कचरा टाकला त्यात जातोय, परत आमच्या तिकडे कुणी गटार उपसायला माणूस येत नाही आणि मग अडचण होते. तर आम्ही एक अडीचशे कोटी रुपयाची बंदिस्त गटार योजना सरकारकडे प्रस्तावित केली आहे. आणि हे जे उघडं गटार आहे ते उघडं गटार राहणार नाही, पूर्ण बंदिस्त शहरातलं पूर्ण विस्तारित भागामध्ये असं अडीचशे कोटी रुपयाचं काम फेब्रुवारी महिन्यात आम्ही मंजूर करतोय. कधी? आता कुठला महिना आहे? नोव्हेंबर. मोठ्यानं बोला की, घरात मालकाला दाब कसं देतात जोरात, तसं बोला ना, मोठ्यानं आवाज येऊ द्या. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तीन महिने. तीन महिन्यानंतर हे गटारीचं काम आम्ही मंजूर करतोय. हे बघा, या नगर परिषदेला मर्यादा आहेत. तुम्ही नगरसेवकावरती राजा नाराज होऊन उपयोग नाही, पैसे येत नाही ना, देणार कुठं नाही. दहा लाख दिले, कुठं गटार होणार? वीस लाख दिले, पन्नास लाख दिले. शहर इतकं मोठं आहे. आता आराखडा कितीचा कोटी झालाय? अडीचशे कोटी रुपयाचा. त्यामुळं अडीचशे कोटी रुपयाचा आराखडा मंजूर. आणि तुम्ही सगळे वेल एज्युकेटेड आहात. जत नगर परिषदेची एकमेव गटारीची योजना आहे, डायरेक्ट कलेक्टर ऑफिस ते मंत्रालय.
मध्ये आधी कुठंच गेली नाही. तुम्ही सगळे माहिती घ्या ही फाईल कशी जाते. नाही कलेक्टर ऑफिसला पण डायरेक्ट जत नगर परिषद टू मंत्रालय, कारण तिथं सहाव्या मजल्यावरती देवेंद्र फडणवीस साहेब बसलेत, त्यांनी आदेश दिला जतची फाईल डायरेक्ट मागून घ्या. आता डायरेक्ट ती मंत्रालयात फाईल आहे, फेब्रुवारीत मंजूर करतोय. विषय मिटला एक पाण्याचा, दुसरा मिटवतोय गटारीचा, आणि मग विषय तो रस्त्याचा. दोन वेळा रस्ते उकरल्यानंतर सहा सात महिने तुम्हाला खूप त्रास होणार आहे रस्त्याचा. आता समजून घ्या, नाही परत मला शिव्या द्यायचा नाही. नाही विरोधक पण हे वावड्या उठवणार आहे, असं झालं. अरे काम करावं लागणार आहे, एकदा काम केलं तर हे व्यवस्थित काम होईल. रस्त्या पाण्यासाठी उकरलं, रस गटारीसाठी उकरलं, आणि मग दीडशे कोटी रुपये संपूर्ण शहरामध्ये रस्ते कॉन्क्रीटकरण करण्यासाठी लागणार आहेत. आणि त्याचा पूर्ण आराखडा तयार करून तुमच्या सगळ्या गल्ली बोळात आमची लोक आली होती, तुम्हाला माहित पण नाही ती लोक कशासाठी फिरत होती. तुम्ही उद्या नगर परिषदेत गेला, तुम्ही आता शिकलाय तर तुम्ही उद्या विचारा की रस्त्याचा तुम्ही आराखडा तयार केलाय का, कंपनी कुठली अपॉइंट केली आहे आणि त्यांनी सगळ्या गावाचं स्ट्रक्चर तयार केलंय का रस्त्याचं, तर ते तुम्हाला सांगतील, तुम्हाला देतील. तर दीडशे कोटी रुपये रस्त्याला असा व्यवस्थित आराखडा. आता मी तिकडं नवीन वसाहतीत गेलो होतो, रस्ता कुठं आहे, गटारी कुठं आहे, काय त्याचा थांग पत्ता नाही. नवीन वसाहत खूप झाली, आता इथं लाईट तर आहे, तिथं लाईट पण नाही. तर हे सगळं नियोजन आम्ही करतोय आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगायला आलोय, मला अजून तीस पस्तीस वर्ष राजकारण करायचं आहे, तुम्हाला खोटं बोलून काय मला उपयोग होणार नाही. आज मी खोटं बोलेल, पंधरा दिवसानं निवडणूक आहे, दोन तारखेला संपेल, पण मी जेव्हा तीन तारखेला तुमच्याकडे येईल तेव्हा तुम्ही मला विचाराल ना, तुम्ही असं असं बोलला होता काय झालं, हे रेकॉर्डिंग करायला लागलेत, हा पुरावा राहतोय. पूर्वी कसं पेपरला आलं कोण बघत नव्हतं, आता तुमच्याकडे सगळं रेकॉर्ड आहे. मी लाईव्ह बोलतोय की मी इथं रस्ता करणार आहे, गटारी करणार आहे. शहराची महत्वाची कामं ही तीन आहे, ती कामं आम्ही करतोय. विस्तारित भागामध्ये दिवाबत्तीची सोय करतोय. आता ही लाईट लागली इथं, महिन्याला तुम्हाला किती बिल येतं नगर परिषदेला? अठरा लाख रुपये. किती? अठरा लाख रुपये महिन्याला नगर परिषदेला बिल येतंय. आपली नगर परिषद इतकी सक्षम नाही, इथं बसलेली बऱ्याच जणांनी घरपट्टी भरली नसेल, मी काही बोटवर करा म्हणत नाही, पण भरली नसेल, पाणीपट्टी भरली नसेल. हो, आपली गरीब लोक आहेत, नाहीत भरू शकत, त्यांची ताकद नाही. आणि म्हणून मी आमदार झाल्यानंतर विचार केला की अठरा लाख रुपये आपले नगर परिषदेचे दर महिन्याला एम एस सी बी ला जातात, ते आम्हाला वाचवायचे आहे. आणि म्हणून आता आपल्या शहराला जेवढी वीज लागते त्याच्यासाठी साडेपाच कोटी रुपये सोलारसाठी आम्ही मंजूर केलेत. सोलारचा प्लांट आम्ही टाकतोय आता तिकडं निगडी रोडला, आणि तो प्लांट सहा महिन्यात पूर्ण झाल्याच्या नंतर जत शहराला एक रुपयाचं बिल भरावं लागणार नाही. म्हणजे किती रुपये वाचले आपले? महिन्याला अठरा लाख रुपये वाचले. म्हणजे ते दुसऱ्या कामाला चांगले वापरतील. हे अगोदर का नाही कोणाला सुचलं? म्हणजे हा ताई खरं बोलल्या, तुम्ही नव्हता म्हणून सुचलं नाही.
म्हणजे आमचा विचार काय, शहरासाठी काहीतरी करायचं. आता हे अठरा लाख वाचले, कुठं तरी दुसरीकडे कामाला टाकता येतील, कुठं पेविंग ब्लॉक टाकायचं आहे, कुठं एखादं शौचालय बांधायचं आहे, दर महिन्याला वाचणार आहेत ना हे पैसे. तर यासाठी तुम्ही आमच्या सोबत या. हे काँग्रेसवाले येतील असं का, तुमच्याकडे होती ना सत्ता, तुमची सरकार पण होती, एकोणीस ते बावीस महाविकास आघाडीत सरकार होतं, विक्रमदादा इथं आमदार होते, त्यांचे सख्खे मावसभाऊ मंत्री होते, का नाही तुम्ही पैसे देऊ शकला? पाण्याची योजना तुम्ही देऊ शकला नाही, आणि मी करून आणल्यानंतर बॅनर अख्ख्या गावात आम्ही आणणार, काय असं नसतंय. राजकारण असं करायचं नसतं आणि आम्ही तसं करणार नाही. आता हे विषय झाले. तुमची विहीर मी मोजवून देतो हा माझा तुम्हाला शब्द आहे. दोन तारखेपर्यंत मी काल मला हा विषय आल्याच्या नंतर मी आचारसंहिता आहे, दोन तारखेपर्यंत करू शकत नाही, पण दोन तारखेनंतर दहा तारखेच्या आतमध्ये तुम्हाला मी विहीर मोजवून देतो. जर मोजवली नाही तर मला पकडा, आणि ती मी स्वतः मोजून देतो, सरकारच्या पैशातून नाही. मी डंपर लावणार, मी जेवणार आणि तुमचं इथं भरून देणार. चालतंय का? मग विहीर मुजवल्या तर तुम्ही सगळे बरोबर राहाल का नाही? हा, म्हणजे हे मी तुम्हाला लांब सांग, मी मंजूर करेन. मी मी काल बीडीओ साहेबांशी बोललो, परंतु आता हे सुरू आहे, उगाच त्याच्या टीका टिप्पणी हे ते काय प्रभावित होणारं काम असलं तर ते आचारसंहितेमध्ये करता येत नाही. आणि तुम्ही आता सगळे प्रभावित होणार आहे ना विहीर मुजवल्यानंतर, आणि त्यामुळे मी तुम्हाला शब्द देतो, दोन तारखेला आपलं निवडणूक संपेल, तीन तारखेला ह्या दोघांच्या अंगावरती तिघांच्या गुलाल टाकू. डॉक्टर बिघडल माझ्यावर, डॉक्टर पण आहे त्यामध्ये, तर तिघांच्या अंगावरती विजयाचा गुलाल टाकू. आणि विजयाचा गुलाल टाकला का तीन तारखेला तुम्हाला जेसीबी आणि डंपरची व्यवस्था करून देतो. काय शंभर भर डंपर तुम्हाला मुरुम लागेल इथं, तर ते भरून भरून व्यवस्थितपणे तुम्हाला मुजवून द्यायची व्यवस्था करतो. हा माझा तुम्हाला शब्द आहे, यामध्ये काही बदल होणार नाही. आता तुम्ही सगळे बाहेर ना आलाय, आता ह्यांचं बावीस वर्ष लग्न झालं, तुम्ही तर आता काय काय एकदम सिनियर ताई आहात, ज्यांचं बाहेर बाहेर असं कोण कोण आहे इथं, जत सोडून बाहेरचे आहेत कोण कोण आहे इथं? असं माहेर बाहेर आहे तुमचं, कर्नाटकात, तिकडं सांगलीला आहे, असं कोण कोण आहे?
माहेर माहेर.
चौघीच तुम्ही पण.
कर्नाटकाचेच आहे.
मग आता तुमचे पाहुणे आल्याच्या नंतर तुम्ही अंबाबाई मंदिर सोडून कुठे घेऊन जाता का?
नाही नाही.
काय सोय नाही ना आपल्याकडं.
आम्ही वर्षात एकदाच बोलवतो जत्रा बघायला.
हा, जत्रा आपली चांगली असते. जत्रा मी पण अशी पहिल्या बघितली, इतकी मोठी जत्रा. आता आपली जत्रा डिसेंबरमध्ये आहे, आपली निवडणूक झाल्याच्या नंतर. तर आपण शहरामध्ये बाहेरच्या लोकांनी यावं यासाठी काही प्रयत्न करतोय. मी विधानसभेच्या निवडणुकीत घोषणा केली की मी वॉटर पार्क करणार, तुमच्या कानापर्यंत आला असेल वॉटर पार्क. हा, तुला पोवायला न्यायचं वॉटर पार्कचं का करणार आम्ही? तर आता आपल्या या सगळ्या परिसराचा अभ्यास केला, सांगली जिल्ह्यामध्ये इतकं मोठं वॉटर पार्क नाही. तिकडे अकलूजला लोक जातात, त्यांचा जर अभ्यास केला तर हजार बाराशे पंधराशे लोक रोज जातात आणि एक हजार रुपये फी देऊन जातात. तिकडे कोल्हापूरला एक टोप संभापूरच्या तिथे एक वॉटर पार्क आहे, तिथं पण हजार दीड हजार रुपये त्यांची फी आहे. आणि म्हणून आम्ही विचार असा केला, आपल्या शहराचा आर्थिक स्तर जर उंचवायचा असेल, नगर परिषदेला जर इन्कम सोर्स वाढवायचा असेल आणि जत शहरातल्या लोकांच्या हाताला काम द्यायचं असेल, आपण असा काहीतरी प्रोजेक्ट आणला पाहिजे. आणि म्हणून मी घोषणा केली की आम्ही वॉटर पार्क करणार. तसा प्रस्ताव तयार करायला लागलो, परंतु एक त्यामध्ये नियम आडवा आला की फॉरेस्टच्या जागेमध्ये, कारण जत शहरामध्ये आता आपल्याकडे जागा नाही सरकारी, एखादी योजना करायची म्हटली तर आता फक्त एक फॉरेस्टची एकशे दहा एकर जमीन सातारा रोडला आहे, त्यातल्या दहा एकरामध्ये इंदिरानगरचं अतिक्रमण आहे, शंभर एकर आपल्याकडे आहे, त्यातल्या एक दोन चार एकरामध्ये ऑफिस आहे आपलं फॉरेस्टचं. आणि म्हणून त्याचा प्रस्ताव केला, ते म्हणजे फॉरेस्टमध्ये वॉटर पार्क करता येत नाही. आणि म्हणून मग आम्ही दुसरा प्रस्ताव केला की आम्ही एक प्राणी संग्रहालय आपल्या जतमध्ये करतोय. म्हणजे सिंह, वाघ, बिबटे असतील, पांढरे वाघ असतील, पटेरे वाघ असतील. तू बघितलाय वाघ? नाही, तू टीव्हीवर बघितलाय. हत्ती असेल, जिराफ असेल, वेगवेगळ्या प्रकारचे हरणं असतील, वेगवेगळ्या प्रकारचे साप असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी असतील, चिंपांझी असेल, गोरिला असेल, असे सगळ्या चारशे प्रकारचे प्राणी हे आपल्या शंभर एकरामध्ये प्राणी येतील. तर हे कशासाठी करायचं आहे? तर आजूबाजूच्या परिसरातून लोक जतला आली पाहिजे. जर आपलं प्राणी संग्रहालय झालं तर किमान रोजचे दोन हजार लोक हे कर्नाटक बॉर्डर आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातून जतला येणार आहेत. समजा दोन हजार लोक जतला आली तर ते इथं पाणी घेतील का नाही? विकत बिसलेरी चहा पितील, कॉफी पितील, ते काही घरनं घेऊन येणार आहेत का? नाही. तिथं कुणाच्या तरी हॉटेलवरती पितील, कुणाच्या तरी गाड्यावरती चहा पितील, कुठं तर राहतील, कुठं तर जेवण करतील. तर त्याच्यामुळं किमान रोज वीस लाख रुपयाची उलाढाल ही आपल्या जत शहरामध्ये वाढणार आहे. आणि तो प्रस्ताव राज्य सरकारनं मंजूर केलाय. आता तो प्रस्ताव आम्ही केंद्राकडे घेऊन जातोय. पुढच्या तीन महिन्यापर्यंत आम्ही तो प्रस्ताव मंजूर करून घेतोय. आता ते नगर परिषदेच्या ताब्यात असणार आहे, त्याचा बेनिफिट नगर परिषदेला होणार आहे. तर असे एक वेगवेगळे प्रोजेक्ट आम्ही करतोय. गार्डन नाही कुठं, आता एक नमो गार्डन आम्ही आता एक कोटीचं मंजूर केलंय. आता ते नेमकं कुठं करायचं असा एक आमचा विचार सुरू आहे. आमचा प्रयत्न असा आहे की ग्रामीण भागातून जी लोक तहसीलला येतात, पंचायत समितीला येतात, पोलीस स्टेशनला येतात, समजा घरनं भाकरी बांधून तो घेऊन आलाय शेतकरी आणि एखादा साहेब बाहेर गेला, तासभर दोन तास थांबायचं आहे, तर तो जाऊन बसेल कुठं?
तर त्या परिसरामध्ये एखादं चांगलं गार्डन असावं असा एक प्रस्ताव आम्ही मंजूर केलाय आणि अकरा प्रभागामध्ये अकरा गार्डन आम्ही करतोय. अकरा प्रभागामध्ये तुम्हाला उठलं बाबा संध्याकाळी तासभर बसायचं आहे, दुपारचं बसायचं आहे, तर त्याची व्यवस्था करून देतोय. तर असा एक खूप चांगला आता रस्त्याचं काम तर आम्ही टेंडर पैसे दिलेत, त्याचं टेंडर झालंय सात लाख रुपयाचं. कोण आहे तो कॉन्ट्रॅक्टर? प्रवीण मठ. मठ म्हणून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्याकडे तुम्ही पाठपुरावा करा आणि त्याच्याकडून काम करून घ्या. कारण मागच्या महिन्यापूर्वी जो निधी मला जिल्हा नियोजनमधून आला तो प्रत्येक प्रभागामध्ये तीस लाख रुपयाचा निधी आम्ही दिलाय आणि त्यातून तुमचा रस्ता हा धरलेला आहे. आणि त्यामुळे तो काय आम्ही तुमच्याशी बोलत असताना तुम्ही उद्या जरी विचारलं तर तुम्हाला त्याची वर्क ऑर्डर मिळेल. ते आता कधी काम चालू करतील त्यांच्या पाठीमागे लागून काम चालू करून घ्या. म्हणजे आम्ही शब्दाला जागणारी लोक आहोत, आम्ही काम करणारी लोक आहोत. तुम्हाला माझी नम्रतेची विनंती आहे की ही जत नगर परिषद अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. गटातटामध्ये इकडं तिकडं न जाता आणि दादागिरीला कुणाला भीक न घालता, काय काय दादा बरेच मला शहरात आहेत असं कळतं, तर अशा दादांना तुम्ही कुठल्या भीक घालू नका. तुम्ही विकासाच्या सोबत, तुम्ही आमच्या सोबत या. डॉक्टर साहेब आता वेल एज्युकेटेड आहेत आणि त्यांना काय भ्रष्टाचार करण्याची आवश्यकता नाही, तुम्हालाही सगळ्यांना माहीत आहे. त्यांच्या घरी रात्रंदिवस लक्ष्मी पाणी भरते हे तुम्हालाही माहीत आहे. आणि त्यामुळे असा एक चांगला माणूस आपण नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून उभा केलाय की त्यांना चिरीमिरी करायची काही गरज नाही. आणि अशा एका चांगल्या माणसाला जर तुम्ही निवडून दिलं तर जत शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतो आणि तो बदलण्यासाठी तुम्ही मला आमदार केलंय. मी पूर्ण ताकद लावून देवाभाऊंची आपल्याला प्रचंड, अरे आरटीओ कार्यालय आपण आणलं, आरटीओ कार्यालय आणायची ईश्वरपूरवाले मंत्री होते ते, पेपरात तुम्ही बातम्या वाचा, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जी लोक मंत्री होती त्यांना आरटीओ कार्यालय आणता आणलं नाही, परंतु आम्ही दोन महिन्याच्या आतमध्ये आणलं. आता त्या या चार आठ दिवसामध्ये आरटीओ कार्यालय एम एच फिफ्टी नाईन हे आपलं सुरू होत आहे. आता आरटीओ कार्यालय इथं सुरू झाल्याच्या नंतर कवठे मंकाळची लोक पण जतला येणार आहे. कवठे मंकाळ आणि जतचं मिळून केलंय. आता कवठे मंकाळची लोक इकडं रजिस्ट्रीसाठी आले, इथलंच मार्केट वाढेल ना. नवीन नवीन काहीतरी आम्ही करतोय. तुम्ही मला आमदार दिलं निवडून, आता ह्या लोकांना तुम्ही सगळ्यांनी निवडून द्या, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. कुठल्या अफवावरती तुम्ही विश्वास ठेवू नका, कोणाच्याही सांगण्यावरनं चुकीचा निर्णय घेऊ नका, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.